आज एक गंमत सांगते, ऐका हां. आपण बऱ्याचदा आपल्या फोन गॅलरीमध्ये जाऊन आपले जुने जुने फोटो चेक करत असतो. ते फोटो न्याहाळताना स्वतःलाच म्हणतो, किती छान दिसायचे मी तेव्हा, किती मस्त फिट होते, माझे केस किती दाट होते. आणि मग नकळत आपण आत्ता आपण जसे आहोत त्यावर टीका करायला लागतो आणि डिसअपॉइंट होतो. Sounds familiar? पण माझा एक प्रश्न आहे, तुम्ही ज्या फोटोजकडे बघून इतकं छान छान आत्ता बोलताय, तसं तो फोटो काढताना ज्या काळात होता तेव्हाही असंच कौतुकाने स्वतःशी बोलत होता का? मला माहिती आहे बऱ्याच जणांचं उत्तर अरेच्छा हो की, मी तर तेव्हाही स्वतःला नावच ठेवत होते असं असणार. म्हणजे एक गोष्ट लक्षात येते का, की जे घडून गेलंय किंवा जे घडणार आहे ते आत्ता मी जिथे आहे त्यापेक्षा जास्त सुंदर असं आपल्याला वाटत असतं. मग अशा विचाराने आपण आपल्या वर्तमान काळात स्वतःला कधी आवडणारच नाही का? स्वतःवरती प्रेम करावंसंच वाटणार नाही का? स्वतःतल्या नेमक्या चुका किंवा कमतरताच दिसत राहतील का? तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा.